मुंबई महापालिकेमध्ये काँग्रेसला सोबत घेण्यासाठी Uddhav Thackeray हे आग्रही आहेत अशी माहिती कळते. त्यासाठी Uddhav Thackeray काँग्रेस हायकमांडसोबत संपर्कात आहेत अशी ही माहिती सूत्रांकडून येते. तर Uddhav Thackeray काँग्रेस हायकमांडच्या संपर्कात असल्यामुळे मनसेला सोबत घेण्यासाठी काँग्रेसनं नकार दिला. त्यामुळे आता Uddhav Thackeray यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. काँग्रेससोबत आघाडी करण्यासाठी ते आग्रही आहेत, मात्र काय नेमके मुद्दे आहेत ज्यामुळे ते आग्रही हे जाणून घेणं गरजेचं आहे. फाटाफूट झाली तर तोटा होईल, ठाकरेंचा हा युक्तिवाद आहे, त्यांचा हा दावा आहे. तर ठाकरेंच्या एका नेत्यानं वर्षा गायकवाड यांच्यासोबत या संदर्भात चर्चा केली असल्याची देखील माहिती कळतीये. तर या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेणार आहोत. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्याबरोबर जोडले गेले. सीमा, खरं तर मुंबई महापालिकेसाठी काही वेगळी समीकरणं होऊ लागलेली आहेत असे संकेत असताना इकडे काँग्रेसनं मनसेला समवेत घेण्यासाठी नकार दिलेला आहे, जाहीरपणे तसं स्पष्ट देखील केलंय. मात्र Uddhav Thackeray आग्रही आहेत काँग्रेस सोबत असावं, काय नेमकं हे सगळं घडतंय?
नक्कीच अनुपमा, आपल्याला माहिती आहे की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सगळेच पक्ष आता तयारीला लागलेत आणि सोबत कोणाला घ्यायचं आणि कोणत्या पक्षासोबत नाही जायचं याचे निर्णय आता स्पष्टपणे समोर येताना पाहायला मिळत आहे. त्यात महाविकास आघाडीमध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणजे काँग्रेस. काँग्रेसने मात्र मुंबईमध्ये एकला चलोरेचा नारा दिलेला आहे. raj thackeray जर उद्धव ठाकरेंसोबत येत असतील तर आम्ही ठाकरेंसोबत जाणार नाही असा त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि एकला चलोरेची भूमिका आमची असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे हा स्पष्टपणे त्यांनी निर्णय घेऊन आता काही दिवस उलटलेत आणि यावरून आता आरोप प्रत्यारोप किंवा मग दावे प्रतिदावे केले जात आहेत. सो काँग्रेसला सोबत घेण्यासाठी सध्या ठाकरे गट किती आग्रही आहेत हे सुद्धा आपण काही दिवसांपासून पाहतोय.
होय,
त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसने आपली भूमिका स्पष्ट केल्यानंतर काँग्रेसला सोबत घेण्यासाठी खुद्द Uddhav Thackeray आता दिल्लीतील म्हणजे काँग्रेसच्या हायकमांडसोबत संपर्कात आहेत आणि मुंबईमध्ये काँग्रेस किती महत्त्वाची आहेत आणि आपली वज्रमूठ किती महत्त्वाची आहे हे हायकमांडला सांगण्याचा प्रयत्न सध्या Uddhav Thackeray यांच्याकडनं केला जातोय. सोबतच नाही जर सोबत आलो तर याचा फायदा सत्ताधारी पक्षाला किती होईल आणि आगामी दिवसात याचे परिणाम कशा प्रकारे होईल हे संपूर्ण या विषयावरती सध्या चर्चा हायकमांडसोबत Uddhav Thackeray यांची सुरू आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मुंबईमध्ये सगळे निर्णय सध्या वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली घेतले जात आहेत. वर्षा गायकवाड यांनी आपली भूमिका आधीच स्पष्ट केलेली होती, तर वर्षा गायकवाड यांच्यासोबत देखील Uddhav Thackeray यांचा एका नेत्याच्या मार्फत वर्षा गायकवाड यांची संपर्क साधला जातोय आणि मुंबईमध्ये आपण एकत्रच राहिलो पाहिजेत आणि त्याचे फायदे तोटे या संदर्भात त्यांच्याशी चर्चा सुरू आहे.
खरंय.
आता काँग्रेसच्या नेत्यांचे असं म्हणणं आहे की आम्ही जर उद्धव ठाकरेंसोबत आलो तर त्यांच्या पक्षाचा आम्हाला जास्त फायदा होत नाही.
हम्म हम्म
मात्र Uddhav Thackeray यांच्या पक्षाला याबाबतची जाणीव आहे की काँग्रेसला सोबत घेतल्यानंतर याचा फायदा आपल्याला लोकसभेत देखील झालेला होता, विधानसभेत देखील झालेला होता आणि आता मुंबईमध्ये जर आपण पुन्हा एकत्र राहिलो तर जास्तीत जास्त आपले नगरसेवक निवडून येऊ शकतात. त्यामुळेच काँग्रेसची जास्तीत जास्त त्यांना गरज असल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे.
खरंय.
आपल्याला आठवत असेल त्या 4 दिवसांपूर्वी सामनामध्ये अग्रलेख संजय राऊत यांनी लिहिलेला होता. त्या अग्रलेखामध्ये काँग्रेसला टोलेबाजी तर त्यांनी केलेलीच होती, मात्र दुसरीकडे काँग्रेसला आग्रह सुद्धा केलेला होता की मराठी मुद्द्यासाठी, मराठी माणसांसाठी आपण एकत्र आले पाहिजेत, अदानीच्या विरोधात आपण एकत्र आलो पाहिजेत, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आपण.
अगदी. खरे, एकंदरीतच मैत्रीपूर्ण तरी लढती होतील का हे सुद्धा बघावं लागणार आहे. त्यामुळे कशी ही सगळी राजनैतिक सगळी समीकरणं जोडली जातात हे बघावं लागणार आहे. सीमा, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.
Zee 24.